नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. मागील भागात आपण पहिल्या 5 प्रभागांची लोकसंख्या आणि रचना पाहिली. आज आपण या भागात पुढील 5 प्रभागांची लोकसंख्या आणि रचना थोडक्यात पाहणार आहोत.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
प्रभाग क्रमांक 6 यामध्ये 25,394 एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये 2,837 एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर 86 एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग सीता कॉलनी, सिद्धार्थनगर, जुना बुधवार तालीम असा सुरू होऊन पंचगंगा घाट हद्दीच्या उत्तरेस जयंती नाल्यापर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 यामध्ये 25,861 एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये 1,067 एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर 70 एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग सोन्या मारुती चौक, बुरुड गल्ली, पिवळावाडा आणि बुधवार पेठ असा सुरू होऊन KMC महाविद्यालयाच्या पूर्वेकडे जाणारा जो रस्ता आहे म्हणजे सुवर्ण कॅफे ते पंचगंगा हॉस्पिटल पर्यंत येऊन पूर्ण होईल. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8 यामध्ये 27,136 एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये 1,400 एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर 93 एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग संध्यामठ, मरगाई गल्ली, महाकाली मंदिर, राजघाट रोड आणि नागोजीराव पाटणकर हायस्कूल असा सुरू होऊन कोल्हापूर डायनिंगच्या पूर्वेकडे मनपा हद्दीतील पंचगंगा हद्दीपर्यंत येऊन संपेल. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 यामध्ये 27,620 एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये 1957 एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर 299 एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील आपल्याला 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग रंकाळा तलाव, सानेगुरुजी वसाहत, बोंद्रे नगर, फुलेवाडी, हरिओम नगर असा सुरू होऊन पश्चिमेला असणाऱ्या रिंग रोडवरील प्रियांका मेडिकल पासे फुलेवाडी नाक्यापर्यंत हा प्रभाग पूर्ण होतो. प्रभाग क्रमांक 10 यामध्ये 28,069 एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये 1,776 एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर 103 एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील 4 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग गांधी मैदान, न्यू कॉलेज, खोलखंडोबा तालीम ते वाशी नाका, संभाजीनगर बस स्टँड, देवकर पानन असा सुरू होऊन उत्तर दिशेला असणाऱ्या राजकपूर पुतळ्यापासून ते पद्मावती गार्डन पर्यंत येऊन संपतो. या भागात आपण प्रभाग क्रमांक 6 ते 10 मधील लोकसंख्या आणि त्याची रचना पाहिली. पुढील भागात आपण 11 ते 15 या प्रभागांची लोकसंख्या आणि रचना पाहणार आहोत. हा भाग आपणाला कसा वाटला ते आपल्याला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.